जिल्ह्यातील नऊशे सत्याहत्तर ग्रामपंचायतींना पंधराव्या वित्त आयोगाअंतर्गत पहिल्या टप्प्यात बेचाळीस कोटी त्रेपन्न लाख रुपयांचा निधी प्राप्त झाला आहे. आता जानेवारीत पुन्हा पन्नास कोटी रुपयांचा निधी मिळणार असून त्याअंतर्गत गावातील प्रलंबित विकास कामे पूर्ण करण्यासाठी तो निधी वापरता येणार आहे. सार्वजनिक शौचालय बांधणी व दुरुस्ती, बंदिस्त नाली बांधणे, कंपोस्ट आणि गांडूळ खत तयार करणे, शोष खड्डे, धोबी घाट, गोबर गॅस, प्राथमिक शाळा, अंगणवाडीजवळ मुतारी व शौचालय बांधणे, कचरा संकलन वाहतुकीसाठी घंटागाडी, ग्रामपंचायत मंदिर, बाजार समिती, बसस्थानकाजवळ सार्वजनिक शौचालय, मुतारी, नळाची सोय, पाण्याचा विस्तार करणे, पाणी पुरवठा योजनेचा विस्तार करणे, नळ पाईप, विद्युत मोटर विहीर, टाकीची दुरुस्ती, आरो प्लांट बसवणे, वॉल बसवणे, चेअर दुरुस्ती, चेंबर दुरुस्ती, नळाला तोट्या बसवणे, हातपंप दुरुस्ती, टाकी बांधणे, विद्युत पंप, नवीन वस्तीत विंधन विहीर घेणे किंवा दुरुस्ती करणे, जनावरांसाठी हौद, कुटुंबासाठी वॉटर मीटर, स्वयंचलित क्लोरीन डोसर बसवणे, पिण्याच्या पाण्याच्या विहिरीवर संरक्षक जाळी बसवण्याकरता हा निधी वापरला जातो. याशिवाय पावसाचे पाणी संकलन, पुनर्भरण, पाण्याच्या पुनर्वापरासाठी रूफ वॉटर हार्वेस्टिंग, शिवारातील पाणी शिवारात जिरवण्यासाठी माती बांध, शेततळे, सिमेंट बांध, गावतळे बांधणे, बंदिस्त गटार देखभाल दुरुस्ती, मुलांचे लसीकरण, कुपोषण रोखणे, पादचारी रस्ते दुरुस्ती, एलईडी दिवे आणि सौर प्रकाश दिवे उभारणी, विद्युत करणावरील खर्च, स्मशानभूमीचे बांधकाम, दुरुस्ती, देखभाल, स्मशानभूमीसाठी जमीन संपादन, अधिग्रहण आणि देखभाल, मृतदेह दफनभूमीची देखभाल, ग्रामपंचायतींना पुरेसे उच्च बँड विड्थ वायफाय नेटवर्क सेवा, सार्वजनिक वाचनालय, मुलांच्या उद्यानासह मनोरंजन सुविधा, खेळाचे मैदान, आठवडी बाजार सोय, क्रीडा व शारीरिक तंदुरुस्ती साहित्य अशा सुविधांसाठी हा निधी खर्च होणे अपेक्षित आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून राज्यातील ग्रामपंचायतींना पंधराव्या वित्त आयोगातून नऊशे एकाहत्तर कोटी पासष्ट लाखांचा निधी मिळाला आहे. त्यात सोलापूर जिल्ह्यातील नऊशे सत्याहत्तर ग्रामपंचायतींना बेचाळीस कोटी त्रेपन्न लाख मिळाले. हा निधी ऑक्टोबर अखेर खर्च होणे अपेक्षित होते, पण विधानसभा निवडणुकीच्या आचारसंहितेची अडचण होती. आता डिसेंबर अखेर तो निधी खर्च करावा लागणार असून त्यानंतर जानेवारी दोन हजार पंचवीस मध्ये पुन्हा उर्वरित पन्नास टक्के निधी ग्रामपंचायतींना मिळणार आहे. पंधराव्या वित्त आयोगाकडून साधारणतः पन्नास कोटींचा निधी जिल्ह्यातील ग्रामपंचायतींना मिळेल, अशी माहिती जिल्हा परिषदेचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी ईशाधीन शेळकंदे यांनी दिली.